देश विदेशातील घटना घडामोडी आपल्यापर्यंत पोहोचवीत असलेले एकमेव अग्रगण्य news channel.
Dpa News Marathi, शोध सत्य बातमीचा.
भारत देशाला स्वातंत्र्य मिळून 78 वर्षे पूर्ण झाले, तरीसुद्धा आजही त्र्यंबकेश्वर तालुक्यातील आदिवासी दुर्गम भाग वरसविहीर, वेळूस, खळवर, हेदुलीपाडा जवळपास 10-20 गावांना व खेड्यापाड्यांना जोडणारा रस्ता हा खूप खराब झाला आहे. या रस्त्याकडे स्थानिक लोकप्रतिनिधी व संबंधित अधिकारी जाणूनबुजून डोळेझाकपणा करतात की काय, असा प्रश्न उपस्थित होतो. या रस्त्यासंदर्भात अनेक वेळा काही आदिवासी संघटनेने आंदोलन सुद्धा केले, तरीसुद्धा प्रशासन व लोकप्रतिनिधी याकडे लक्ष देत नाही. या प्रसंगी अरुण काशीद यांनी मीडियाशी बोलताना सांगितले.
कोळी ते खरवळ या रस्त्याचं काम ग्राम सडक योजनेमधनं या स्थानिक स्टँडिंग आमदार हिरामन खोसकर साहेब यांनी हे त्यांच्या निधीतून, त्यांच्या मार्गातून केलं होतं, परंतु हे काम अतिदृष्टीचं झालेलं आहे. आमच्या 10 ते 15 गावांना जाण्या येण्याचा हा मार्ग आहे आणि त्या लोकांना येण्या जाण्याची फार अवस्था गांभीर्य असते. इथं खेड्यावरून येणारे जे आजारी लोक असतात, मागे एक साप चावून एक मृत्यू झाला आमच्या हेदुलीपाड्याचा हागोटी म्हणून, तर ह्या रस्त्याची कॉन्ट्रॅक्टदारांनी काही पूर्णपणे काम केलेलं नाही. पत्रकार यांनी सुद्धा याची बातमी लावली होती, बुधा ढोरे सुद्धा यांनी याचा चांगला उठाव घेतला होता, परंतु काही राजकीय लोकांनी ती बातमी बंद केली आणि ते कामाची आजही त्या रस्त्याची खूप वाईट अवस्था झालेली आहे. आजही लोकांना जायला गाडी जात नाही. आजही आमच्या आदिवासी बांधव व स्थानिक बांधवांना जर खऱ्या अर्थानं माणूस प्रतिनिधी निवडून देतो, त्याचं कारण आम्हाला पाणी, निवारा आणि रस्ते याची खूप गरज असते, परंतु तसं काही झालेलं नाही. म्हणून आमची एवढी सूचना आहे की जो हे काम जे काय अपुरं आहे, ज्या कॉन्ट्रॅक्टदाराने घेतलं आहे, ते काम पूर्ण व्हावं अशीच आम्ही स्थानिक भूमिपुत्राची मागणी आहे.
त्याप्रसंगी सामाजिक कार्यकर्ते भास्कर धोंगडे, शिवनाथ खाडे, राजेश घोटे, संतोष लहांगे उपस्थित होते. DPA न्यूजसाठी प्रतिनिधी गणेश लहामटे, इगतपुरी.
ताज्या घडामोडी व अपडेट जाणून घेण्यासाठी आताच DPA news चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका.